नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी सेटवर आलेली आहे, कारण तिथे सध्या संगीत सोहळा पार पडतोय. माझ्यासोबत kishoritai स्वतः आहेत. स्वागत आहे तुमचं लोकमत फिल्मीमध्ये आणि छान सजलं धजलं तुम्ही.
<laughs> मला आवडतंच तसं सजाय-धजायला. तर आता हा काय म्हणतात अ, बहाना चाहिए ना, जसं आम्हाला अजून एक बहाणा मिळतो तसं आपण सजले मी.
येस, पण नयनाच्या संगीत सोहळ्यासाठी तुमचा हा खास लुक आहे का? मला लुक विषयी सांगाल की काय स्पेशल केलंय संगीत सोहळ्यासाठी तुम्ही लुकमध्ये काय वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स केले?
अ, लूकमध्ये माझ्या फार तसं काही चेंज नसतो. पण हां, अ, मला ह्या सीरियलमध्ये एक वेगळा लूक मिळाला आहे, की आंबाडा मिळाला आहे टिपिकल. नाहीतर अ, तुला माहिती आहे ढवळे मामी एकदम बिचारी साधीसुधी होती.
हो हो
तसा आंबाडा मिळाला आहे, हे मोठं ठसठशीत लाल असं कुंकू.
हां.
तर त्याच्यासाठी संगीत सोहळ्यात मी आपलं हे जरा लिबर्टी घेतली आहे थोडंसं.
अच्छा.
हां, डायमंड वगैरे इकडे लावायची.
ओके.
पण अ, बाकी हा लूक असाच असतो. पण ती दागिने वगैरे फार घालणारी बाई नाही आहे.
एक्झॅक्टली. हां.
गरीब अ, बाई आहे.
हं.
तर त्याच्यामुळे इथं इथे तिने सगळं हौस-मौज फिटवून घेतली आहे.
हां.
त्याच्यासाठी तिने खूप अ, गोष्टी केल्या आहेत. त्या तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी अ, मध्ये अ, कळतील की ही एवढी गरीब बाई एवढं सगळं कशी सजली-धजली. तर त्यासाठी तिने काहीतरी केलेलं आहे.
ओ, बरं.
तर ते तुम्हाला लवकरच कळेल आणि ते कळल्यावर कसं मग संगीताची वाट लागणार आहे तेही तुम्हाला कळेल.
अरे बापरे!
पण त्याच्यासाठी ती बिचारी विचार न करता सगळं करते, पावलं उचलते.
हां.
त्यामुळे आत्ताचा दिवस जगायचा, उद्या कोणी बघितलंय.
बरोबर आहे.
हे संगीताचं कॅरेक्टर आहे आणि ही संगीता अशी नटली आहे त्याच्यामुळे.
येस, पण तुमचा एक धमाकेदार परफॉर्मन्स होणार आहे की नाही या संगीत सोहळ्यात?
<coughs> अ, होणार आहे. अ, आमच्या अहोंबरोबर होणार आहे तो.
वा वा.
आणि अ, बघालच तुम्ही म्हणजे काय असेल तो.
पण गाणं कुठलं आहे? गाणं तरी आम्हाला सांगा ना, गाणं कुठलं आहे?
गाणं म्हणजे पहिलं आहे, अ, माझ्यावर जाऊ नका. अगं अगं म्हशी तू मला कुठं नेशी. आणि आणि हा नवरा कसला हा कोपऱ्यात बसला हे गाणं आहे.
बापरे!
हे दोन गाणी आहेत.
ओ वा वा.
आणि बाकी आहेत ती सगळ्यांबरोबर आहेत. म्हणजे दोन तीन अजून आहेत ती.
ओके, पण प्रॅक्टिस करतानाचे काही धमाल किस्से असतील का? आत्ता जेव्हा काही <laughs> प्रॅक्टिस करत असाल तुमच्या अहोंसोबत, तेव्हाचे काही धमाल किस्से की छान व्यवस्थित प्रॅक्टिस झाली की थोडी गडबडली, काय झालं नेमकं?
प्रॅक्टिस झालीच नाही.
अरे बापरे!
मला ही लोकं वेळच देत नाहीत. एवढे सीन करतात, एवढे सीन करतात, की अरे ते आलेत कोरिओग्राफर सगळे रिहर्सल करतात. मला थोडीशी रिहर्सल द्या. मला थोडीशी, नाही नाही ताई तुझा सीन आहे, ताई तुझा सीन आहे, ताई तुझा सीन आहे. मग पटकन जाऊन अशी मी अ, झपकी मारली, दाखवा दाखवा काय करायचंय, अच्छा हे करायचंय का, ओके ओके.
हं.
मग एकदाच एक्झॅक्टली एकदाच मी प्रॅक्टिस केली आहे आणि एक एका प्रॅक्टिसवर आता तुम्ही बघाल मी काय करणार आहे ते.
बापरे! वाव, आणि आम्ही उत्सुक आहोत ते बघायला. पण मला असं कळलंय नैनाचा पण परफॉर्मन्स आहे. सो आई मुलीचा असा परफॉर्मन्स असणार आहे का? कारण संगीत सोहळ्यात अर्थात प्रत्येक नात्याचा एक वेगवेगळा परफॉर्मन्स असतो. कधी कधी काहीतरी छान एक मस्त अ, एक अ, काय म्हणतात एक वेगळा परफॉर्मन्स खास नातेवाईकांचा असतो. सो असा आई आणि मुलीचा परफॉर्मन्स होणार आहे?
हो. आई आणि मुलीचा म्हणजे आई आणि मुलींचा असेल तो परफॉर्मन्स असा नसेल.
अच्छा.
तिन्ही मुलींच्या परफॉर्मन्समध्ये आई इन्क्लूड होते आणि मग आईचे इमोशन्स असं आहे.
ओ वाव! अच्छा. ओके. बरं, संगीत सोहळा तर आज निमित्त आहे. अजून बऱ्याच सेरेमनीज व्हायच्या आहेत लग्नाचे. मग त्या हळदी असो, या सगळ्या गोष्टी असो, त्या कधी आणि कशा पार पडणार आहेत आणि त्याचं सगळं प्लॅनिंग झालेलं आहे का दोन्ही कुटुंबांचं?
हो, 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 हो. अ, चांदेकरांचं मला माहीत नाही, पण माझं झालंय. म्हणजे सुकन्या तायडी आहे ना माझी, तिला सांगितलंय समदबाई कर आणि तिने तिच्या बंगल्यातच केलंय संगीत आणि लग्नाचं समद अरेंजमेंट. काय हे चांदेकरांच्यातला माहीत नाही ना आमची परिस्थिती. मग आम्ही सांगितलं आम्ही श्रीमंत आहोत, म्हणून मग आम्ही आमची बहीण आहे ना सुकन्या तायडी, तिच्या बंगल्यातच करणार समद.
किती छान. <laughs> पण मला असं कळलं की नंतर कलाचाही एक छान परफॉर्मन्स आहे आणि सो असा म्हणजे प्रत्येक मुलींचा एक वेगळा परफॉर्मन्स आहे आणि प्लस तुमचं तिघांचा मिळून पण एक आहे. एकंदरीत या फॅमिलीमधनं किती परफॉर्मन्स समोरच्या म- मुलांच्या सगळ्यांच्या त्या तोंडावर तुम्ही मारणार आहात, घे एवढे परफॉर्मन्स आहेत आमचे?
अं, अ, असतील एक सात आठ असतील.
ओ my God! खरं?
हो, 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 हो.
बापरे!
आणि एक आहे तो मग ते आल्यानंतर दोन तीन आहेत जे कॉमन आहेत, असं आहे.
अच्छा.
माझ्या आणि माझ्या बहिणीचा पण एक परफॉर्मन्स आहे, तो तर मी विसरलेच. माझं माझं म्हणजे माझ्या नवऱ्याबरोबर दोन आहेत, दोन म्हणजे एक एकाचीच ते हां मेडली केली आहे, दोन गाण्यांची एक, आणि एक माझ्या तायडीबरोबर माझा आहे, आमच्या दोन बहिणींचा.
हम्म.
त्याच्यात आम्ही त्या बायकांना इन्क्लूड करतो. आणि एक मग सगळ्यांचा मिळून आहे, आणि एक आहे त्या तीन मुलींचा आणि मला इन्क्लूड करतात तो इमोशनल.
ओके.
एवढ्या सगळ्यात मी आहे. आणि बाकी कल
आणि प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस एका डान्सची झाली की सगळ्या डान्सची मस्त जोरात झाली?
एका डान्सची एकदाच जाऊन आलेली प्रॅक्टिस आहे, बाकी कुठल्याही डान्सची प्रॅक्टिस नाही आहे.
बापरे!
बाकी कुठल्या कसं करायचंय, अच्छा असं का बरं करते, असं आहे.
पण kishoritai, खरं तर हे हे सगळं आता तुम्हाला छान अनुभवायला मिळते.
हो.
कदाचित तुमच्या अ, तुम्ही जेव्हा लग्न केलं तेव्हा अशा काही मोमेंट्स नव्हत्या, म्हणजे संगीत सोहळे, हल्दी सेरेमनी असं काही नव्हतं. सो आता हे किती तुम्ही एन्जॉय करताय आणि असं वाटत होतं का की तेव्हाही असलं असतं जरा मजा आली असती?
हां, रादर माझं लग्न थोडंसं उशिरा झालं, म्हणजे ते संगीत सेरेमनी वगैरे होते तेव्हा, तर माझ्या लग्नात होतं तसं.
हां.
बट ही इतकी जी एन्जॉयमेंट असते तेवढी नव्हती, म्हणजे कमी प्रमाणात वगैरे सगळं होतं.
हां. हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, आधी पूर्वी हे काहीच नव्हतं खरं तर. मेहंदी किंवा संगीत हे सगळं हम आपके है कौन फिल्म जेव्हा आली त्यानंतर जी जी लाट सुरू झाली ती सुरूच झाली.
हां. बरोबर.
मग आता आता तुम्ही बघा ह्याच्या पुढे मी जसं म्हटलं तसं प्री वेडिंग शूट जसं येतं तसंही प्री वेडिंग शूट पण दाखवतील आता थोड्या दिवसातच मालिकेंमध्ये किंवा फिल्ममध्ये.
हां. हो, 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 हो. Right, right.
Pre pregnancy shoot असतं तेही दाखवतील.
हं.
तसं आता अ, ह्या गोष्टी सगळ्या होत राहत आहेत. म्हणजे म्हणतात ना आपण अपडेट होतोय, तसं ते अपडेट होत राहतंय सगळं.
हं, हं, हं.
काय रे बोलवलं? थांबलंय.
अ, इथे इंटरव्ह्यूमध्ये ताईंना पुन्हा एकदा सीनला घेऊन जायला आलेले आहेत. सो तसं मी म्हणजे आता अंदाज बांधू शकते की ताई म्हणतायत की मी जशी प्रॅक्टिस करताना दहा वेळा घेऊन जातात ते आता मला दिसतंय इथे.
हा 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 प्रॅक्टिस केलीच नाही ना, सांगते काय मला. अ, हा इकडे आमचा असिस्टंट उभा आहे.
हां.
किती किती वेळ प्रॅक्टिस केली सांग? एक्झॅक्ट पाच मिनिटं, एक्झॅक्ट पाच मिनिटं. एक गाणं बघितलं असं, एकदा केलं असं, संपली प्रॅक्टिस माझी आणि मी आले. मला देत नाहीत हे लोक, वेळच देत नाहीत मला.
येस, बरं आता त्यांना प्रॅक्टिससाठी थोडं सोडूया आणि बरेच सीनही आहेत. Thank you so much ताई आणि आम्ही हा संगीत सोहळा एन्जॉय करणार आहोत. आम्हाला बघायचं तुमचे धमाकेदार परफॉर्मन्स. जाता जाता प्रेक्षकांना फक्त सांगायचं हा संगीत सोहळा कसा मस्त असणार आहे, जरा प्लीज एक्सप्लेन करा.
हा संगीत सोहळा म्हणजे एकदम जगात भारी असणार आहे. तुम्ही खूप म्हणजे तुम्ही संगीत सोहळा बघताना तुम्ही तुमच्या घरात पण नाचाल, इतका धमाल होणार आहे. आणि तुम्ही बघाच. आणि ह्यासाठी तुम्हाला बघावं लागेल लक्ष्मीच्या पावलांनी, सोमवार ते शुक्रवार. नक्की बघा स्टार प्रवाहावर.
Thank you so much ताई. Thank you.
Thank you.